परंतु आज ऊन नाही, थोडंसं आभाळ आलेलं दिसतंय आणि त्यामुळं शिरवाळ पडलेले, धुरकट करडुक्या रंगाचा आभाळ तुम्हाला आलेलं वर दिसतंय. पाऊस येईल असं वातावरण सध्या निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्याकडेही असं आभाळ आलेलं आहे का ते नक्की सांगा. आणि आता येणारा पाऊस म्हणजे अवकाळी पाऊस असं म्हणायला हरकत नाही. आणि मग हा पाऊस शेतातल्या पिकाचं नुकसान करेल का, ही सगळ्यात मोठी चिंता आपल्या सगळ्याला लागून राहिलेली असते. शेतामध्ये सध्या तुम्ही बघत असाल समोर ज्वारीचे चालू आहे. ते पांढरं पांढरं जे दिसतंय ते गुड काढून आडवं टाकलेलं आहे शेतामध्ये जवळपास सगळ्या शेतकऱ्यांनं. हे वरून दिसतंय बघा. मी सध्या डोंगरावरती उभा आहे आणि इथून संपूर्ण गाव आपल्याला निहाळता येतं आणि कोणाच्या शेतात काय चाललंय ते पाहताही येतं. इकडं बघा, या समोरच्या शेतामध्ये सगळं गुड काढून टाकलेलं आहे शेतामध्ये. खाली दिसतही असेल तुम्हाला, जो पांढरा पांढरा भाग दिसतोय तिथं ज्वारीची काढणी झालेली आहे पूर्ण. आणि मग हे वाळायला टाकलेलं जे गुड आहे ते गुड जर अशात अवकाळी एखादा पाऊस आला तर ते भिजल आणि एकदा का गुड भिजलं की मग ज्वारी भिजते, कणसं भिजतात आणि कडबाही भिजतो. भिजलेला कडबा पुन्हा मग जनावरं खात नाहीत. अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आता हे आमच्याकडं असं आभाळ तर सध्या निघतंय बाबा, किती दिवसात पाऊस येईल काय सांगता येत नाही. परंतु सध्या अचानक वातावरण सगळं जवळपास बदललंय. मागच्या काही दिवसात कडक उन्हाळ्याची जी जाणीव होत होती ती आता नाहीये.
हे बघा, हे शेतामध्ये अशी काढणी चालू आहे आणि कुणाकुणाचं गुड जमा करणं सुद्धा चालू आहे. ते बघा, समोर आपल्याला शेतामध्ये लोक ज्वारीची काढणी करीत असताना आपल्याला दिसत आहेत आणि काही जणांचं गुड अजून शेतामध्येच आहे. दिसली का तुम्हाला ज्वारीची काढणी? बघा व्हिडिओमध्ये शोधून बारीक बघा, कुठं दिसतंय का काढायला. समोरचा हिरवागार पट्टा दिसतोय का? दिसला का? त्याच्याजवळ ह्या बघा इथं ही ज्वारीची काढणी. आता मी खूप उंचावर आहे, त्याच्यामुळं ते चित्र तुम्हाला स्पष्ट दिसणं शक्य नाही, पण अशा पद्धतीनं हा सगळा शिवार मी तुम्हाला इथून दाखवतोय. शिवारामध्ये कोणाचं गुड काढलेलं आहे, कोणाची ज्वारी काढणी चालू आहे, हे सगळं इथून दिसतंय. आणि मग आता अशात जर अवकाळी पाऊस आला तर या लोकांचं थोडंसं अवघडच आहे, परंतु परिस्थिती सध्या दिसते की पाऊस येण्यासारखी. पण दुसरा आणखीन एक फायदा आहे. <clears throat> पाऊस जर आला तर ह्या झाडं लावलेली डोंगरावर आहे पहा अशी, या झाडांना फार मोठा आधार होऊ शकतो, कारण यावर्षी पाऊस फारच कमीला पडला होता आणि मागच्या एका पावसावर आतापर्यंत ही झाडं तग धरून आहेत. आणि मग ह्या झाडांना दिलासा देण्यासाठी जर एखादा पाऊस आला तर थोडा फायद्याचाच आहे. थोडक्यात कोणाचं नुकसान आहे, कोणाचा फायदा आहे, परंतु निसर्ग हा ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत नक्की पोहोचतो. मग त्यामध्ये कोणाचं नुकसान होऊ नाही तर कोणाचा फायदा हो, परंतु त्याचं काम तो करीत राहतो. <coughs> कारण नैसर्गिक घटना रोखणं आणि थांबवणं हे काय माणसाच्या हातात नाही, परंतु माणूस अशा नैसर्गिक गोष्टींचा विध्वंस करू शकतो. आणि मग ह्या विध्वंसामुळेच अशा काही अनुचित गोष्टी घडतात. निसर्गाचं चक्र बदलतं, पावसाची अनियमितता वाढती आणि मग असे पाऊस येणं ह्या सगळ्या आपल्याच चुका आहेत. आणि तरी आपण त्याच्याकडून सगळ्या आपल्या सोयीनं व्हावं आणि सोयीचं व्हावं अशी अपेक्षा करतो.
पहा, हे फक्त असा सूर्य दिसतोय बघा, सूर्य दिसतोय ना क्लिअर, आणि त्याच्या बाजूला सगळं आभाळ दिसतंय. अशा पद्धतीचं वातावरण आहे. आता तुमच्याकडं पाऊस येईल का नाही किंवा तुमच्याकडं आभाळ आलंय का नाही ते कमेंटमध्ये जरूर सांगा. सर्व शेतकरी बंधू, निसर्ग बंधू यांना जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.